आजचा आनंददायीशनिवार, शिक्षण, संस्कार व सृजनशीलतेचा स्पर्श. आजचा शनिवार काहीसा स्पर्शून जाणारा. शाळेतला हा दिवस नेहमीसारखा नव्हता. तो खास होता, कारण विद्यार्थ्यांनी आज काही वेगळे शिकले, वेगळे अनुभवले, समजून घेतले आणि हृदयाशी जपले. आजचा शनिवार हा पुस्तक, वही आणि तासांपलीकडचा होता. हा अनुभवाचा दिवस होता. शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधील नातं आज अधिक घट्ट झालं, जेव्हा शिकवण फक्त बोलून नव्हे तर कृतीतून देण्यात आली. दिवसाची सुरुवातच झाली स्वच्छतेच्या एक साध्या पण खोल अर्थाच्या कृतीने. छोट्याशा वयातील विद्यार्थ्यांसाठी कचरा गोळा करणे या गोष्टींकडे लक्ष वेधले. शिक्षकांनी स्वतः पुढे येऊन कचरा कसा गोळा करायचा, तो कसा भरायचा हे प्रत्यक्ष करून दाखवले. हे दृश्य पाहताना लहान मुलांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती, कुतूहल होते, आश्चर्य आणि शिकण्याची आसही होती. त्यांनी शिक्षकांची प्रत्येक हालचाल बारकाईने पाहिली. आज ते फक्त प्रेक्षक नव्हते, ते अनुभवत होते, समजून घेत होते. ही कृती प्रत्यक्ष मूल्यांची पेरणी करणारी ठरली. यातूनच त्यांना स्वच्छतेचे महत्त्व सांगितले गेले. यानंतर नेहमीसारखा परिपाठ झाला, पण नंतरचा वेळ विद्यार्थ्यांसाठी खास आणि मनमिळाऊ होता.
काय उच्चार करायचा आपण?
इंग्रजीमधील O उच्चार असणारे शब्द ओळखायचे असा एक खास खेळ रचण्यात आला.
क्रॉस. पुढचा उच्चार झाला, बरोबर?
मुलांनी कार्ड वाचले, शब्द शोधले, बोलले आणि मग तर धमालच झाली. मॅडमनी फळ्यावर लिहिलेले शब्द मुलांनी आनंदाने आठवून त्या शब्दांना पुन्हा ओळख दिली.
तुम्हाला माहित असलेले जास्तीत जास्त O उच्चार असणारे शब्द मला सांगायचे. सांग.
गोळे काढले,
Onion.
ऑनियन, व्हेरी गुड.
रंगीत खडूने शब्द सजवले.
Dog.
दुसरा झाला डॉग.
एक सर्जनशील ऊर्जा संपूर्ण वर्गात भरून राहिली.
तिसरा
प्रत्येक विद्यार्थ्याच्या डोळ्यात शिकण्याची जिद्द होती, ओठावर हसू होतं आणि मनात समाधान.
काऊ. Rose, very good.
Crow.
Crow. हा,
या लहानग्यांनी उच्चार, शब्द आणि ज्ञान या पातळीवर जी झेप घेतली ती खरं तर खूप मोठी होती.
tomato, MA,
ते फक्त शब्द शिकले नाहीत, तर शिकण्याची मजा काय असते हे त्यांनी आत्मसात केलं.
A goat.
very good. Goat,
आजचा दिवस एक आठवण बनून हृदयात राहील, कारण यात शिक्षण होतं पण ताण नव्हता, नियम होते पण बंधन नव्हतं आणि हो, शिक्षक होते पण खेळातले मार्गदर्शक म्हणून.
soap, SOAP, soap आणि SHOP, shop, shop.
Madam, मी सांगू? डॉग. डॉग झाला.
एकच minute. Socks, SOCKS, socks.
Pot. POT pot.
Yes, POT pot लिहिलं का रे?
नाही.
नाही. POT pot.
CO. Moon.
Moon
ओचा उच्चार होत नाहीये.
Crocodile.
Crocodile, CROCO,
Lion.
correct.
Madam shorts. Shorts. Madam Popat.
Short,
Madam मी सांगू पोपट. Cow. Madam Popat.
ox, correct. No.
Madam socks तुम्ही लिहिलं ना मगाशी?
Socks,
So. So. So.
so, correct.
Horse.
Horse,
Mango.
correct.
Madam C O W A.
Out.
Up.
आणि या सगळ्या उत्साहात एक मजेशीर क्षण आला. मुलांना खेळ इतका आवडला की शेवटी मॅडमना मूल्यवर्धन सत्रात शिकलेला शांतता संकेत वापरावा लागला. हात वर करून केलेली शांततेची खूण आणि क्षणात संपूर्ण वर्ग स्तब्ध.
O.
Home लिहिलं नाही ना?
Madam.
Home. हा क्षण पाहताना वाटलं, हेच तर खऱ्या अर्थाने मूल्य शिक्षण आहे.
House. House.
म्हणूनच शिक्षण जेव्हा कृतीतून येतं तेव्हा तो प्रत्येक क्षण आनंददायी होतो.
अशा पद्धतीने आपण हे सगळे ओ उच्चार असणारे शब्द बघितले. काय बघितले?
हेच खरं.
O.
मजा आली खेळामध्ये?
हो.
आली मजा? ठीक आहे. आता स्पॉट. आता तुम्ही लिहिलात म्हणजे तुम्ही सांगितलात म्हणजे तुम्हाला हे सगळे वाचायला पण येत आहेत आणि ओ उच्चार असणारे शब्द आपल्याला लक्षात पण येणार जेव्हा आपण पुस्तकामध्ये लेसन मध्ये बघणार तेव्हा.
एक आहे.
कुठला?
ब्राऊन. मॅडम 36.
ब्राऊन. Right to right.
36. 36.
इंग्लिशमध्ये किती म्हणायचे त्याला?
36.
36, correct. ओ उच्चार असणारे शब्द जे आहेत ना याच्यामध्ये दिलेले, यायचं आणि आपण त्याला काय करायचं?
आणि गोल करून टाकायचं. गोल करून नाही.
गोल करायचं. एवढं समजलं? समजलं एवढं? हा, एकच आहे का रे?
नाही.
बरं बरं, दुसरा दुसरा तिला करू दे. चल, ओ उच्चार असणारा शब्द गोल करायचा.
मॅडम मी करू?
थांब, हिला करू दे अजून. हा, next.
लिहिला.
Go, so, no, open, over, only, home,
Can man man
over. आता show, alone आणि Blow.
show show alone alone blow.
अरे तुम्ही खूपच हुशार आहात. काय करायचं घरी जाऊन आता? प्रत्येक लेसन ओपन करायचा. पुन्हा ओ उच्चाराला असणारा शब्द आला कुठला? ओपन. आपला इंग्लिशचं पुस्तक ओपन करायचं, त्याच्यातला लेसन ओपन करायचा आणि त्या लेसनमधून ओ उच्चार असणारे शब्द शोधून काढायचे. शब्द हे काय होतं सगळं?
A I O
वॉवेल्स होते, स्वर.
A I O
इंग्लिशमध्ये स्वर A, E, I, O आणि you.
A I O U.
आणि तुम्हाला माहिती आहे की ह्या स्वरांच्या शिवाय कुठलाही इंग्लिश शब्द बनत नाही.
E.
आता हे पटपट लिहून घ्या आणि.